नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सव दोन हजार पंचवीसमध्ये आपण नवीन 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 गणपती बाप्पांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. सर्वप्रथम आपण श्री दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा, दुसरा व्हिडिओ आपला सिद्धिविनायक न्यासा ट्रस्ट प्रभादेवी, तिसरा व्हिडिओ आपला नवसाला पावणारा लालबागचा राजा, तसेच अष्टविनायकातील आठ गणपती बाप्पांचे विविध माहिती देणारा व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. आज आपण अष्टविनायकातील सातवा गणपती बघणार आहोत. नेमकी या गणपती मागची इतिहास काय आहे, या गणपतीची माहिती काय आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. गणेश उत्सव दोन हजार पंचवीसला सुरुवात होत असताना आपण आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमातून गणेश उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विविध गणपती बाप्पांचे गणपती मंदिराचे पूर्व इतिहास आणि आता सध्या त्यांचे लेटेस्ट माहिती देण्याची आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. असाच एक व्हिडिओ आपण गणपती बाप्पांची माहिती देणारा टाकला होता आणि गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात याबद्दलचा व्हिडिओ होता. तो तो व्हिडिओ खूप चालला आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तसेच आपण नवीन नवीन गणपती बाप्पांचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. आणि तसेच आपला यूट्यूब चॅनल हा शैक्षणिक देखील असून स्पर्धा परीक्षेची माहिती तसेच एम पी एस सी, तलाठी भरती, शिक्षक भरती, ग्रामसेवक भरती, वनरक्षक भरती अशा विविध स्पर्धा परीक्षांचे फॉर्म फिलअप करण्यासंबंधीच्या तारखा तसेच निकाल जाहीर झालेले निकाल, विविध स्पर् विविध स्पर्धा परीक्षांचे जाहीर झालेले निकाल आणि विविध स्पर्धा परीक्षांची आलेली माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रांजळपणे प्रयत्न करत असतो. आज आपण असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. गणेश उत्सव दोन हजार पंचवीस सुरुवात झालेली आहे. सहा सात दिवस गणपती बाप्पांना होऊन झालेले आहेत. आता गणपती गणेशोत्सव दोन हजार पंचवीस हा अखेरच्या टप्प्यात येऊन पोहोचलेला असतानाच आपण आज अष्टविनायकातील सातवा गणपती बाप्पा ओझरचा विघ्नेश्वर या गणपती बाप्पांची इत्यंभूत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर नेमकी काय माहिती आहे, व्हिडिओ स्किप न करता आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, माहिती अत्यंत उपयुक्त आहे. अष्टविनायकातील सातवा गणपती ओझरचा विघ्नेश्वर. ओझर हे जुन्नर तालुक्यातील छोटंसं व महत्त्वाचं गाव आहे. येथील गणपतीचे नाव विघ्नेश्वर आहे. विघ्नेश्वर विघ्नेश्वर म्हणजे विघ्नांचा नाश करणारा. तसेच पौन पौराणिक आख्यायिका अशी आहे. कथेनुसार इथे विघ्नासूर नावाच्या राक्षसाचा वध करून गणेशाने सर्व विघ्ने दूर केली होती अशी आख्यायिका मानली जाते. तसेच येथील गणपतीच्या मूर्तीचे उजवीकडे सोंड असलेले आहे, म्हणजेच ज्याला सिद्धिविनायक स्वरूप असे म्हणतात. अष्टविनायक यात्रेत ओझरचे स्थान अत्यंत महत्त्वाचे स्थान हे मानले जाते. तसेच चिमाजी आप्पा म्हणजेच पेशव्यांचे सेनापती व बाजीराव पेशव्यांचे भाऊ यांना चिमाजी आप्पा असे म्हणतात. यांनी वसईच्या युद्धानंतर मिळवलेला सोनेरी कळस या मंदिरावरती चढवलेला आपल्याला दिसून येतो. तसेच येथे विघ्नेश्वराचे दर्शन घेतल्यावरती जीवनातील सर्व अडथळे दूर तसेच संकटे दूर होतात व विघ्ने दूर होतात अशी आख्यायिका आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अष्टविनायकातील सातवा गणपती ओझरचा विघ्नेश्वर या गणपती बाप्पांची इत्यंभूत माहिती आपण पाहिलेली आहे. तसेच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण गणेश उत्सव दोन हजार पंचवीस हा साजरा करण्याचा प्रयत्न केला. आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध गणपती बाप्पांची माहिती देणारे व्हिडिओ प्रकाशित केलेले होते. तसेच दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा इतिहास, सिद्धिविनायक गणपती बाप्पांचा इतिहास, नवसाला पावणारा लालबागचा राजा या गणपती बाप्पांची माहिती तसेच मंडळाचे सजीव देखावे व कार्य, तसेच आपण अष्टविनायकातील प्रामुख्याने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ सातवा गणपती बाप्पा ओझरचा विघ्नेश्वर ह्या अष्टविनायकातील दर्शन बाप्पांचे दर्शन आपल्या गणेश उत्सव दोन हजार पंचवीस या मालिकेमध्ये केलेलं आहे. आता शेवटचा आठवा गणपती आपला शेवटचा गणपती आहे, त्याचा व्हिडिओ उद्या येणार आहे. तसेच या व्हिडिओनंतर आपण अष्टविनायक दर्शन झाल्यानंतर आपण पुण्यातील नामांकित पहिले मानाचे पाच गणपती बाप्पांचे व्हिडिओ प्रकाशित करणार आहोत. या व्हिडिओंना तुम्ही दिलेले उत्तम प्रतिसादानंतर आपण पुण्यातील नामांकित पाच गणपती बाप्पांची माहिती घेऊन येणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला, गणपती बाप्पांची माहिती आवडली तर जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत तुम्ही शेअर करा हा व्हिडिओ. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षांची माहितीसुद्धा देत असतो. तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, पोलीस भरती, शिक्षक भरती यांसारख्या भरत्या तसेच एम पी एस सी गट ब गट क यासारख्या भरतींची इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ, तसेच क्रीडा संबंधित क्रीडा विश्वातील नवीन नवीन खेळाडूंची माहिती, खेळा खेळांची माहिती आणि खेळाडूंनी मिळाले अभूतपूर्व भारतासाठी यश याचे आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत असतो. तसेच ऑलिम्पिकमध्ये किंवा आता आत्ता महिला विश्वचषक स्पर्धा येणार आहे त्या त्या अनुषंगाने देखील आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार असतो. आणि आता नुकतेच you Mumbai pro कबड्डीचे सामन्यांना सुरुवात झालेली आहे. काही सामने अत्यंत अटीतटीचे झाले तर काही सामने अत्यंत चुरशीचे झालेले होते. प्रो कबड्डी लीग ही आता चांगले सुरुवात झालेली आहे. आता त्या त्यातीलही काही सामन्यांचे व्हिडिओ आपण समीक्षणाचे पाठवणार आहोत. तसेच क्रीडा क्षेत्रातील काही नवीन नवीन घडामोडी घडलेल्या असतील किंवा खेळाडूंनी चांगली कामगिरी केली असेल त्याची इत्यंभूत माहिती देणारे आपण व्हिडिओ प्रकाशित करत असतो. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. असाच एक गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपण एक व्हिडिओ शेअर केला होता, गणपती बाप्पांना हराळीच नेमकी का आवडते आणि गणप गणेश उत्सवामध्ये गणपती बाप्पांना हराळीच का आवडते आणि हरळी का देतात, असं काय आख्यायिका आहे त्या हरळीमागची, त्याचा इतिहास काय आहे, हाही व्हिडिओ खूप चांगल्या रीतीने आपल्या यूट्यूब चॅनलवरती लोकांनी प्रतिसाद दिला, गणेश भक्तांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तसेच गणेश उत्सवामध्ये आपण विविध गणपती बाप्पांचे व्हिडिओ अपलोड करत असतो. अष्टविनायकातील आठ गणपती बाप्पांचे दर्शन, मानाचे गणपती बाप्पा, पुण्यातील पाच गणपती, तसेच पुण्यामध्ये नामांकित मंडळांनी साकारलेले सजीव आ आकर्षक सजीव देखावे कोणकोणते आहेत आणि नेमकं कोणत्या मंडळांना गणेश भक्तांनी भेट द्यावे याचाही व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केला होता. त्यालाही तुम्ही खूप उत्तम रीतीने प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सर्वांच्या मनापासून आभार. तसेच गणेश भक्तांनी पुण्याला गणपती बाप्पांचे दर्शन घेताना नेमके कोणत्या मंडळाचा कोणता देखावा आहे आणि कोणता विषय आहे आणि त्यांनी कशा प्रकारे सजावट केलेली आहे या यांची इत्यंभूत मंडळाची माहिती तसेच त्यांनी साकारलेले देखावे यांचाही आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित केला होता. तोही व्हिडिओ खूप चांगल्या रीतीने चालला. आता येणाऱ्या गण गणेश उत्सव दोन हजार पंचवीसमध्ये अखेरच्या टप्प्यामध्ये आपण अजून चांगली गणेश बाप्पांची गणपती बाप्पांची माहिती घेऊन तुमच्यासमोर येणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.